श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुळशी मातेचे पूजन हे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप अत्यंत पवित्र मानलं जाते. जर तुम्हाला घरात धन, सुख, समृद्धी, आपल्या घरात सतत माता लक्ष्मीचा वास असावा, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर असावी, तर तुम्हाला ह्या पाचपैकी कोणतीही एक गोष्ट मा तुळशीच्या जवळ तुम्हाला ठेवायची आहे. ह्या पाचपैकी कोणतीही एक ठेवलात तरी चालेल. जर तुम्हाला जमलं तर तुम्ही हे पाचही उपाय केलं तरीही चालेल. ह्या गोष्टी फक्त श्रद्धेचा भाग नसून शास्त्रातील काही उपायसुद्धा आहेत. माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तुळशीजवळ तुम्हाला ह्या पाचपैकी जमतील त्या वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायच्या आहेत. तुम्ही जो हा उपाय आहे तो गुरुवारी करू शकता किंवा तुम्ही शुक्रवारी सुद्धा करू शकता, कारण शुक्रवार हा देवीचा वार मानला जातो आणि आपण देवीचं, माता लक्ष्मीची उपासना करण्यासाठी शुक्रवार, माता लक्ष्मीची उपासना करण्यासाठी शुक्रवार हा दिवस आपण खूप महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही शुक्रवारी करू शकता, गुरुवारी करू शकता किंवा इतर कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या बघा संसाराच्या सुखासाठी आपण बरेच उपाय, बरेच सेवा करत असतो. त्याला जोड म्हणून तुम्हाला ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले जातात. आणि तुळशीला बघा, तुळशीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. तुळशी ही माता लक्ष्मी स्वरूप आहे. तुळशी विष्णुप्रिय आहे. त्यामुळे तुळशी बाबतीत जर आपण काही उपाय केले तर आपल्या घरात सुख समृद्धी भरभरून येत असते. म्हणून तुळशी बाबतीत जे आहे काही नियम आहे ते आपल्याला पाळलेच गेले पाहिजे. बघा, काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण आवर्जून केली पाहिजे. रोज संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचंच आहे. तुळशी ही श्रीहरी विष्णूंना प्रिय असते. तुळशीजवळ दिवा पाहून श्रीहरी विष्णू जे आहेत ते आपल्या घराकडे आकर्षित होतात आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी आपोआप येते. तर त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची दोघांचीही कृपा आपल्यावर असावी म्हणून आपल्याला शुक्रवारी, गुरुवारी किंवा इतर कुठल्याही दिवशी आपल्याला हे उपाय करायचा आहे. तुम्हाला जमतील तेवढ्या गोष्टी तुम्ही तुळशीजवळ ठेवू शकता. जमल्या तर पाचही ठेवा, नाही जमल्या तुम्हाला जेवढे जमतील तेवढे तुम्ही करू शकता. सर्वात पहिला बघा, गोमती चक्र.
गोमती चक्र हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. गोमती चक्रकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. ज्या घरामध्ये गोमती चक्र आहे त्या घरामध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा आशीर्वाद राहतो. बघा, सर्वात पहिला तुम्हाला गोमती चक्र घ्यायचं आहे, स्वच्छ धुवायचं आहे. तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्राने तुम्हाला धुवायचं आहे. त्यानंतर तुम्ही एक छोट्याशा प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्याच्यावरती गोमती चक्र ठेवू शकता किंवा डायरेक्ट गोमती चक्र एका छोट्याशा डिशमध्ये ठेवू शकता आणि तुम्हाला ते माता तुळशी मातेजवळ तुम्हाला ठेवायचं आहे. त्याला तुम्हाला जसं आपण तुळशीला हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांची रोज दिवा आणि अगरबत्तीला दाखवत असतो, त्याच प्रकारे तुम्हाला गोमती चक्राला सुद्धा रोज हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं, फूल अर्पण करायचं आणि तुम्हाला धूपदीप दाखवायचं आहे. आणि गोमती चक्र जो आहे, जे पूजेचं सामान मिळतो ना, तिकडे तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही बघितलं असेल माझ्या देवघरात सुद्धा मी गोमती चक्र ठेवलं आहे आणि मी रोज गोमती चक्राची पूजा करत असते. तर तुम्ही तुळशीजवळ सुद्धा एक ठेवू शकता. तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी करू शकता ह्या उपाय किंवा इतर कुठल्याही दिवशी केला तरीही चालेल. त्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे चांदीचं नाणं. तुम्ही छोटंसं चांदीचं नाणं घेऊ शकता, जे अर्धा ग्रॅमचा जो येतो तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा पाच ग्रॅमचं पण येतो छोटंसं चांदीचं नाणं. तुम्हाला काय करायचं आहे बघा, चांदीसुद्धा माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. चांदीसुद्धा तुम्ही एका डिशमध्ये जसं गोमती चक्र ठेवलं तिथे तुम्ही चांदीचं नाणं पण ठेवायचं आहे आणि त्यालासुद्धा त्याचप्रमाणे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून रोज धूपदीप दाखवायचा आहे. बघा, चांदीचं नाणं तुळशीजवळ ठेवल्याने आपल्या घरातले जे काही आर्थिक समस्या आहेत, त्या ज्या अडचणी आहेत, आर्थिक समस्या आहे ती दूर होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य राहतं आणि घरात सुख समृद्धी लाभते. त्यामुळे बघा, छोटंसं जरी नाणं असेल ते तुम्ही तुळशीजवळ ठेवू शकता. त्यानंतर बघा, बरेचसे लोक मी पाहिलेत की तुळशीजवळ ही गोष्ट ठेवत असतात, शाळीग्राम. तुळशीजवळ शाळीग्राम ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. जेव्हा बघा आपण तुळशी विवाहसुद्धा करत असतो, तुळशी विवाह हा एकतर आपण भगवान बालकृष्णासोबत करत असतो किंवा शाळीग्रामसोबत करत असतो. त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं कृपा आशीर्वाद सदैव आपल्यावर असावं म्हणून आपल्याला तुळशीजवळ शाळीग्राम ठेवायचं आहे. तुळशीच्या रोपाजवळ तुम्हाला ठेवायचं आहे. बघा, शाळीग्राम हे आपण त्याला दगड म्हणू नाही शकत, पण दगडासारखं दिसणारं एक वस्तू असतो, ते सुद्धा तुम्हाला पूजाचं जे सामान मिळतं तिकडे मिळून जाईल.
बघा, शालिग्राम हे भगवान विष्णूंचे प्रतीक मानलं जातं. तुम्हाला फक्त शालिग्रामला स्वच्छ धुवायचं आहे आणि तुळशीच्या रोपाजवळ तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, रोज संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. रोज सकाळी आपण अगरबत्ती दाखवू शकतो, पण संध्याकाळी तुम्हाला तुपाचा दिवा दाखवायचा आहे. बघा, संध्याकाळचं आपण शुभम करोती म्हणत असतो आणि तुळशीजवळ दिवा लावल्याने सकारात्मक जी ऊर्जा आहे ती आकर्षित होते आणि हा दिवा जो आहे तो तुळशीजवळ लावलंच गेलं पाहिजे, त्याने खूप चांगला अनुभव आपल्याला येतो, तर त्यामुळे आपल्याला खूप लाभ होतात. त्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला तुळशीच्या रोपांजवळ कच्चं दूध अर्पण करायचं आहे. अगदी तुम्ही एक दोन चमचा जरी अर्पण केलं तरी चालेल, पण कच्चं दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुळशीच्या रोपाजवळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपल्या घरात धन, सुख, समृद्धी, सुख, शांती, वैवाहिक सुख, आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर भरभरून मिळण्यासाठी ह्याचा तुम्हाला खूप चांगला लाभ होत असतो. आणि कच्चं दूध हे पवित्रता, कोमलता आणि भक्तीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला तुळशीच्या मुळांजवळ तुम्हाला थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. बघा, या पाचपैकी मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही नक्की तुळशीजवळ ठेवा. तुम्हाला जमल्या तर पाचही ठेवा. बघा, काही अशा महागड्या वस्तू नाही आहेत, खूप अशा स्वस्त आहेत. आणि जसं आपण माता लक्ष्मी माता तुळशी मातेला जसं आपण पूजा करत असतो हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून, त्याचप्रमाणे ह्या वस्तूंनासुद्धा तुम्हाला हळदी कुंकू आणि धूप दीप दाखवायचा आहे आणि तशी तुम्हाला पूजा करायची आहे. ह्याचा तुम्हाला नक्की चांगला अनुभव येईल आणि चांगला लाभ होईल तुम्हाला. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.